ए काय रे विकी, हा कशाला मला आवाज देतो? तुला सांगितलं ना, एकदा सांगितलं ना, तू असल्या ना घाणेरड्या मुलासोबत फसवा फसवी मुलींना फसवतो तू. हा तुला एका कानाखालीमध्ये सुधारला नाही का? हा कंप्लेंट करीन ना, पोलिसाच्या हवाली अं, स्वाधीन करीन तुला.
हे बघ प्लीज सोना, तू तू ऐकून घे, त्या संजनाचं काय ऐकू नको, ती माझी मैत्रीण आहे. उगं ती काय माहिती का की ती उगं माझ्या मागं लागली बघ.
हे बघ विकी, कुठलीही मुलगी उगाच मागं लागत नसते माहितीये का? हा ती काय म्हणली, ती म्हणली ना की तुमच्या दोघांचं लग्न होणार होतं, तुझ्या आई वडील भेटायला येणार होते, त्यांचे आई वडील भेटायला येणार होते, तुमचं इथपर्यंत चाललंय आणि तुम्हाला फसवतोय, तिला फसवतोय. हा आणि परत मग तिच्याविषयी अजून मला काहीतरी सांगतोय का? खोटं बोलतोय तू? हा थोबाड फुडीला नाहीतर हे बघ पोलीस कंप्लेंट करील.
हे बघ सोना, कर तू पोलीस कंप्लेंट कर, काय पण कर. हा मी तुझ्यासाठी ना पोलीस स्टेशनमध्ये पण जाईन, मी तुझ्यावर खरं प्रेम करतो. ती ती संजना आहे ना, संजना भाऊ डक्याची माझ्या मागं लागली आहे. मला म्हणते लग्न कर लग्न कर अशी म्हणते ती. ती प्रेम करते माझ्यावर, मी नाही तिच्यावर प्रेम करत, मी सांगतोय ना तुला. हा हे बघ हे बघ एवढ्या वेळेस माफ कर. हा तू माझ्यावर प्रेम करत होती ना, आपण लग्न करणार होतो ना, असं थोडी माझ्याकडून काय चुकलं सांग बरं. ती माझ्या मागं लागली. हे बघ एकच वेळेस एक वेळेस चान्स दे मला, एक वेळेस माफ कर. ऐक तू, ऐक सोना तू.
हो का, ती तुझ्या मागे लागली होती का? मग ठीक आहे ना, तुला ती आवडत नाही ना, तू तुझ्या प्रेम नाही करत म्हणत होता ना, मग तिच्या घरी कशाला गेला होता? हं? तिच्या आई वडिलांनी बोलवलं होतं ना तुला, मग तिच्या घरी कशाला गेला होता तू? तर तिच्या तुझ्या आई वडिलांना पण घेऊन येणार होता तुमच्या दोघांचे लग्न लग्नाचे बोलणे करण्यासाठी. मग ते काय होतं? ते पण खोटं होतं का? हा हे बघ, सोनाला फसवायचं काम करायचं नाही काय, चालता व्हायचा. हा आणि माझ्याकडे आहे ना तू सॉरी बिरी म्हणू नको, माफी मागू नको, माफ मी तुला करणार नाहीच आहे, कळलं का? त्यामुळे इथून चालता हो.
अगं सोना, हे सगळी नाटकं होती. हा आता मला सांग, मी तिच्या आहे ना ती काय म्हणत होती, माझ्या बाबांनी बोलवले तुला, सहज बोलवले म्हणून मी गेलो होतो. तिच्यासोबत लग्न क- करत असतोय का मी? काय बोलते तू? आणि माझ्या आई वडिलांना जर मला घेऊन यायचं असतं तर कधी चालू असतो ना. हा तिच्यासमोर मी तिच्यासमोर मी म्हणलं का नाही की तू कोणी नाही माझी? हा मी म्हणलं का नाही? मी आता विचार करते, तिच्यासोबत जर मला लग्न करायचं असतं तर तुला मी सोना सोना म्हणून तुझ्या मागं मागं आलो असतो का मी? सांग बरं. हा तुझ्यावर खरं प्रेम करतो मी, हे तर बघ.
मला तुझं खरं प्रेम पण नकोय आणि खोटं प्रेम पण नकोय, आणि तुझं थोबाड मला दाखवू नको, कळलं का? हा तर लक्षात ठेव, आता जर परत हे शेवटचं भेटलं मला, जर माझ्या जरा मागं मागं केलं ना अक्षरशः, तर डायरेक्ट पोलीस केस करेन ना, चालता हो. ते मला काय सांगू नको, तुझी स्पष्टीकरण नकोय मला, तुझी खोटारडेपणा मला आहे ना एकदा कळाला, विषय संपला. हा अजिबात माझ्या मागं मागं यायचं नाही, लक्षात ठेव, लय महागात पडेल तुला.
अच्छा तू तू विकीचं प्रेम विकीचं प्रेम डावललं का? हम्म, तुझा आहे ना आता बदला घ्यावाच लागेल मला. तुला काय वाटलं तुझ्यापेक्षा पोरगी आहे ना भारी पटवून दाखवतो मी. हा तुला काय सोनं चिटकले काय? हा एवढा भाव खातीस तू? हम्म, ठीक आहे जाऊ दे, गेली तर गेली, काय हरकत नाही. तशी पण संजना माझ्या मागच लागली ना. हम्म, संजनाचा पुरेपूर चांगला वापर करून घेतो. हा, आणि मग रियाचा बदला पूर्ण होईल सगळा. हम्म, तिच्या भावाने पण मला लय मारलं होतं ना. ठीक आहे चल, हिला समजवायला गेलो पण आता ही सोना काय माझ्या काय आता मला काय भाव द्याय नाही. ही सोनाचा आजच्या उद्या बदला घेतो, पण आता संजनाकडे जातो, संजनाचा खोटी खोटी माफी मागतो मी. हम्म, चल.
सगळे सांगत होते मला, रिया वहिनी, आदित्य दादा, आई बाबा, सगळे सगळे सांगत होते ते पोरग चांगलं नाही, चांगलं नाही. काय ऐकलं नाही मी. घरी पण जाऊ वाटत नाही संजना. आता काय करू मी, काहीच कळलं नाही मला. विकीने खूप मोठा धोका दिलाय मला, खूप मोठा धोका दिलाय. सोडणार नाही मी तिला, त्याला सोडणार नाही ते. काय करू, मला काहीच कळलं नाही. घरी काय सांगू मी एवढे? खरंच आदित्य दादा पण किती सांगत होता मला, मी का नाही ऐकलं त्याच? काय करू, काहीच खरं काय करू मी देवा? खरंच असं वाटतंय आता ना, संजनाचं संजनाचं पश्चाताप झाला ना संजना तुला, तर एकच पर्याय, स्वतःला संपवायचं, स्वतःला संपवायचं हेच पर्याय. कारण मी घरच्यांना खूप त्रास दिला. एका मुलावर प्रेम करते प्रेम करते असं म्हणून सनी त्याने मला फसवलं आणि मी सगळ्यांना सगळ्यांना किती काय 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 म्हणली मी. रिया वहिनी सांगत होती बिचारी मला, आदित्य दादा सांगत होता, आई वडील सांगत होते, सगळे सगळे सांगत होते. मी कुणाचंच नाही ऐकलं. एका मुलासाठी मी घरच्यांना किती दुखवलंय मी. मी खरंच आहे, मला जगण्याचा खरंच अधिकार नाहीये. काय करू, मलाच काय कळणार नाही. मी नाही घरी जाणार, मला नाही जायचं घरी, नाही जायचं मला घरी. खूप दुखवलंय मी त्यांना.
हम्म आहे आहे बावळ डोकाची बसली इथं गार्डन मध्ये. हम्म पण आता विकी, आता ती आपल्या आवडीची तर गेली, कमीत कमी ही बिनडोकच्या तरी मागं लागावं लागेल टाइमपास म्हणून. बरं आहे आपला हा, आहे ना? हम्म खोटं खोटं रडायचं तर नाटक करावं लागेल. हा चला आता काय. संजना, संजना, मी चुकलो चुकलो, माफ कर. हा तू माझ्यावर किती प्रेम केलं का आणि मी बावळ डोक्याचं आ, त्या त्या पुरीच्या मागं लागलो. हा, ती पोरगी मला काय भाव पण देत नाही तरी मागं मागं लागलो. ती पोरीनं फसवलं बघ, फसवलं. हे बघ, हे बघ संजना, तू तुझी ती रिया वहिनी कशी, रिया वहिनी ती मला कशी त्रास देत होती, फसवत होती, तशी तशी बघ ही पोरगी निघाली बघ. मी मी खरंच चुकलो चुकलो संजना, माफ कर मला.
विकी मागो, आ मागो, माझ्या जवळ येऊ नको, कळलं का? जेवढं फसवलं तेवढं बाद झालं. तुझ्यामुळे माहिती आहे मी कुठल्या थराला चालले. मी स्वतःला संपवायला चालले. मी घरच्यांना दुखवलं, मी सगळ्यांना, मी किती वाईट वागली माहिती आहे का? हे बघ विकी, मला एकटीला सोडा आणि माझ्या अवतीभोवती सुद्धा आता तू येऊ नकोस, लक्षात ठेव. आता नाही फसणार विकी, आता फसणार नाहीये मी. तू तुला काय वाटलं, तू हे रडला बिडला म्हणजे मी आता फसल का? तू किती पण रड, तू माझ्यासमोर रड मर, काय करायचं ते कर, मला काय फरक नाही पडणार आहे, कळलं का? तुझा असली चेहरा मला समोर आलाय ती, कळलं का? तो तुझा चेहरा होता असली चेहरा. हा तू मला मला आहे ना अक्षरशः मी किती तुझ्यावर प्रेम केलं, मी किती अक्षरशः मी घरच्यांना दुखवलं. हा आणि तू तू काय म्हणला, रिया वहिनी, रिया वहिनी सारखी ती मुलगी असं म्हणला का? हा अरे ती बिचारी मुलगी एवढी भारी ना खरं, तुला तू एकच वेळेस आहे ना खोटं समोर आलं तर तिने लगेच ती- तुला सोडून दिलं. मला का नाही जमलं काय माहित, माझ्यासमोर किती खोटं तुझं आलं होतं तरी मी माफ केलं. आणि दुसरी गोष्ट, आई वडील सांगत होते, रिया वहिनी, आदित्य दादा सगळे सगळे सांगत होते, मी त्यांच्या विरोधात जाऊन मी तुला आहे ना अक्षरशः किती साथ दिली आणि तू धोका दिला माझ्याशी. हा मा- माझ्याशी गद्दार केलीस तू. हा, मूर्ख नालायक बेशरम, चालता हो इथून, इथून चालता हो.
हिच्या आईला हिच्या सुधारली वाटतं मूर्ख मुलगी. आईला ही सोडून गेली की गेला का सगळ्या, म्हणजे दोन्ही दोन्ही मुली होत्या ते दोन्ही मला सोडून जाणार का? नाही नाही का विकी, काहीतरी करावं लागेल. संजनालाच नीटनेटकं सांगावं लागेल समजून सनी. हम्म, हिलाच फसवावं लागेल. नाही का संजना, नाही नाही, म्हणजे मला माफ कर ना. बरं ठीक आहे, मी मी माझी चूक मान्य करतो की मी चुकलो, मी चुकलो, खरं सांगतोय ना. तू तू घरच्यांच्या विरोधात जाऊन मला साथ दिली, माझे एवढं खरं प्रेम केलं, कर ना का मा- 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 माफ कर केला का. मी मी आता नाही धोका देणार तुला, कधीच नाही. आ कधीच नाही धोका देणार, माफ कर मला, खरं सांगतोय मी. आ कर ना माफ मला, ऐक तू माझं.
ए विकी, तुला सांगितलेलं कळत नाही का? हा ती काय म्हणली ती मी सगळं ऐकलंय. तू आहे ना किती नाटकं, तुला ती पोरगी सोडून गेली हा म्हणून सनी ना तू मला असं म्हणजे फसवण्याचं नाटक करतोय का परत? आणि तुला काय वाटलं आता मी फसणार आहे का? हा अरे मी तिथून चालली होती ना तर तू अजून त्या पुरीला सोना सोना माफ कर माफ कर असं म्हणत होता. मी स्वतः ऐकलंय माहितीये का, तिने तुला सोडलं ना म्हणून तू माझ्याकडे आलाय, बरोबर का नाही? तुला ऑप्शन नाही ना दुसरा. हा आणि आता परत ती सोना म्हणणार तुझ्याकडे आली का नाही लगेच संजनाला परत अजून तसं बोलणार तू. दुसरी गोष्ट अजून बाबा ती जर पुरी तुझ्या अजून दुसरी कुठे आयुष्यात आली ना तरी तू सोडणार. तू फक्त पुरीला ना पुरीला अक्षरशः पुरी म्हणजे तुला काय वाटतं ना? हा लक्षात ठेव, तुला पण आई बहीण कोणतरी असेल त्यांना फसवलं कळल तुला काय वेदना होत्यात ते.
हम्म वाटलंच हिथं असेल संजना म्हणून सनी कॉलेजला म्हणून यायचं आणि काय इथं बसायचं बोलत. ए हरामखोर, हा अजून किती फसवणार आहे? हं? किती मुलींना फसवणार आहे अजून तू? हा म्हणजे माझ्या बहिणीला फसवलं ते फसवलं, काय चाललंय तुझं इथं? हं? कॉलेजला म्हणून सनी आली संजना आणि तू हे असल्या फालतू मुलासोबत बोलत बसली. काय ग ए संजना, हा तुला तुला माहित नाही का ते शांत काकू आपल्या इथं कशामुळे आलेत ते माहिती आहे ना तुला? हा आणि तू कॉलेजला सांगून सनी आम्हाला सांगितलं पण नाही कॉलेजला चालली वगैरे, आणि इकडे आली आणि ह्याच्यासोबत गुलगुलू गुलगुलू म- बोलत बसली का? हा आणि आता मी आलं तर रडायची नाटक करते. हं?
हे बघ आदित्य दादा, माझ्याकडून चूक झाली बघ. मी मी तुम्हाला सगळ्यांना दुखवलं, माझ्याकडून चूक झाली सांगितलं ना, त्यामुळं आली होती कॉलेजला मी.
आईला हिचा भाऊ आलाय, आपण इथून सटकायचं बघावा.
हे बघ संजना, तू जे काय आमच्यासोबत वागते ना ते लय चुकीचं वागते बरं का. तुला एक ना एक दिवस आहे ना नक्की पश्चाताप होईल बघ. हा मला का ते शांत काकू म्हणतात आहे की ही पोरगं चांगलं नाही चांगलं नाही. हा थांब एक मिनिट, ह्या पोराला आहे ना इथं इथंच हिला तोडवतो, थांब एक मिनिट. बघितलं का? हा बघितलं का विकी म्हणणार बघ मी दिसलं की कसं पळून गेला. हा प्रेम करतो ना तुझ्यावर लय खरं ती. हं? हे बघ संजना, ऐक तू त्या शांता काकूचा ऐक. शांता काकूची आहे ना ती शांता काकूची मैत्रीण आहे ना, त्यांना बोलून घेतलं इकडं. तुला ना सगळं ही तुझं आयुष्य वाचवण्यासाठी, तुला आहे ना तुझं डोळं उघडण्यासाठी आम्ही सगळं इथं जमलोय, तुला कळतंय का? आणि तू कुशाल कॉलेजला ही- आली ह्या पोराला भेटायला.
हम्म, बघितलं आदित्य दादा, बघितलं मला तुम्ही तुम्ही माझ्यावर किती प्रेम करताय. रिया वहिनी, तू, आई बाबा, शांता काकू, सगळे सगळे माझ्यावर किती प्रेम करताय ना, हे चांगलं बघितलं, खरं सांगते मी खरंच. त्याच्यामुळे आदित्य दादा मला घरी यायची इच्छा नाही. अरे खरं सांगते, मला घरी यायची इच्छा नाही. तुझा मी तुझ्यासोबत घरी नाही येऊ शकत आहे. मी करते काय करायचं ते, तुझा.
अगं बावळ संजना, खरंच प्रेम करतोय. हा अगं मी माझ्या कामावर सुट्टी घेतली, बा- बाबा घरी बसले तर ते शांता काकू आहे ना, ती रश्मीची बारकी एवढी पोरगी, त्यांची नात बारीक आहे, तरी आपल्यासाठी इथं आल्यात. हा आणि ते विकीचे आई वडील पण आहे ना, आता थोड्या वेळाने आपल्या घरी येणार आहेत. ते शांता काकूने घरी बोलवलं या हे विकीचं सगळं पितळ उ- उघडं करायला. हा तुला एवढं कळत नाहीये का? म्हणजे आम्ही सगळी एवढी सगळी माणसं, दहा बारा माणसं अं, जे बोलतोय ती सगळं आहे ना ती खोटं आहे. हा आणि तुला फक्त ह्या विकीवरच विश्वास आहे का? हा हे बघ ऐक संजना, मी तुझा भाऊ आहे, मी तुझा दुश्मन नाही, ऐक जरा तू.
आदित्य दादा, मला कळालंय सगळं, हा सगळं कळालंय. विकी ना एका पोरीसोबत बोलत होता आणि मला लय काय बाय काय बाय बोललाय. तू सांगत होता रिया वहिनी हे सगळे सगळे खरं बोलले, हे मला कळालंय आदित्य दादा. हा, त्यामुळे मी तुला तू आहे ना, हे बघ मी घरी येऊ शकत नाही, मी कुणाला माझा चेहरा दाखवू शकत नाहीये. हा, मला पश्चाताप झालाय, पण मी आता स्वतःला संपवणार आहे. तू तू माझ्या माग मागे येऊ नको, लक्षात ठेव बघ. मला घरी यायचं नाही, मला घरी यायचंच नाही, मला मला कुठंच नाही जायचं, मला ह्या जगातच नाही राहायचं. जा तू जा आदित्य दादा, हा, मला पश्चाताप झालाय, मला नाही आता कुणासोबतच कुणासोबतच नाही बोलायची इच्छा.
काय काय सांगते संजना तू? खरं सांगते तू? खोटं तर नाही ना बोलत? हा म्हणजे तू जी रडत होती ती मी आल्यावर रडत नव्हती, तू आधीच रडत होती. तुझं आणि विकीचं काय भांडण झालं का? म्हणजे कसं काय, म्हणजे एका पोरीसोबत बोलत होता? हा तुला काय बोलला? लवकर बोल, तुला काय बोलला? हा त्याला आताची आता एवढा हाणतो ना, पोलीस स्टेशनमध्ये हाणत हाणत नाही तू. हं? तुला काय बोलला फक्त? तुला तुला माहीत झालं ना तू कसा मुलगा हे माहीत झालं ना तुला? फक्त एवढं सांग मला.
नाही नाही आदित्य दादा, हा कुणालाच काहीच नको बोलू बघ. हे बघ, त्या विकीला हाणून मारून किंवा त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन तरी काहीच उपयोग नाहीये. सगळी चूक माझी होती ना, मी जर त्यासोबत बोलली नसती, तुमच्या विरोधात जाऊन सर हे सगळं पाऊल असतं उचललं हा, तर तुम्हाला एवढा त्रास नसता झाला बघ. हा, आदित्य दादा मला सगळं कळालंय, त्यामुळे ना ते शांत काकू सगळं हातातलं काम सोडून माझ्यासाठी आल्या. हा, त्यांना इज्जत नाही दिली मी. रिया वहिनी पण एवढे सांगत होत्या तुडू तुडू मला गळा तुडू तुडू. हा, तू सांगत होता, आई बाबा सगळे सगळे सांगत होते, मी कुणालाच आहे ना कुणाचंच ऐकलं नाही, सगळ्यांना दुखवलं. हा, विकी म्हणणाऱ्याने फसवले मला आदित्य दादा, हा, त्यामुळे मी घरी येऊ शकत नाही आता, मी नाही येणार घरी, हा, नाही येणार आहे मी.
हे बघ संजना, असं येड्यासारखं काय बोलू नकोस. हा तुला एका मुलाने फसवलं म्हणून सुने तुझं आयुष्य तू उद्ध्वस्त करून टाकणार आहे. हा ह्या जगात राहणार नाही. ही एक ही काही पर्याय आहे का? हा ही मला एवढं कळत नाही तुमच्या मुलांना, लहान मुलींना, तरुण पिढीला. हा एक जणाने फसवलं तर तुम्ही स्वतःला संपवायचा बघता. हा अगं तुझ्याकडून न कळत चूक झाली, तू ते काय म्हणतात ना, तुझ्या डोळ्यावर पट्टी होती, हा ही प्रेमाची पट्टी होती ना, ती निघाली का नाही? हा हे बघ मला माहिती आहे तू होय आमचं कुणाचं ऐकलं नाही, रिया वहिनीचं, तुझ्या, माझं, सगळं घरच्यांचं कुणाचंच ऐकलं नाही माहिती आहे मला. हा पण तुझं तुझं आयुष्य वाचवण्यासाठी आम्ही किती धडपड करतो हे बघ ना. हा तू म्हणते की मला ह्या जगात राहायचंच नाही, माझं स्वतःचं काहीतरी कम कमी जास्त करणार, बरं वाईट करणार हे म्हणते. हा तू मला मला फक्त एवढं प्रश्नाचं उत्तर दे. हा तुला एवढं पश्चाताप होतोय का नाही ह्या विकीने फसवलं आणि आपण ह्या विकीसाठी घरच्यांना सगळ्यांना दुखवलं, ह्याचा पश्चाताप होतोय ना तुला? हा होतोय का नाही ते सांग.
हो आदित्य दादा, हा म्हणूनच सांगते ना मी की घरच्यांना खूप दुखवलंय ना मी. हा, त्यांच्यात हे बघ मला लय पश्चाताप झालाय, मी एका मुलासाठी घरच्यांना एवढं दुखवलं, काय बाय काय बाय बोलली म्हणून आहे ना मला लय पश्चाताप झालाय, म्हणून मी स्वतःला संपवाय चालली बघ, म्हणून मला लय घरी यायचं बघ.
हे बघ ऐक तू, हा तुला घरी यायचं न यायचं तुझी तू ठरव, मी तुला आहे ना तुला ये पण नाही म्हणणार आणि काहीच नाही. हा फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर दे. तू आहे ना आता तू विचार कर, एका पोरासाठी तू तुझ्या भावाला दुखवलं, वहिनीला, आईबापाला, सगळ्यांनाच दुखवलं, ह्याचा तुला पश्चाताप झालाय, हं? बरोबर ना? मग मला सांग, तू म्हणते की दुखवलंय म्हणून सनी मी स्वतःला संपून घेणार आहे. आम्ही सगळं एवढं सगळं सगळ्यांची कामधंदा सोडून सनी तुझं आयुष्य बरबाद नाही व्हावं म्हणून तुझ्यासाठी झटतोय का नाही? हा तुझं आयुष्य सुंदर व्हावं, त्यात तू ह्यात खड्ड्यात जी उडी टाकली ह्यातून बाहेर पडावी, तुझं डोळं उघडावं, ह्यासाठीच आम्ही सगळी झटपट करतोय का नाही? सांग बरं, ते शांता काकू कोणाचे कोण, त्या सुद्धा आलं का नाही त्यांचं हातात काम सोडून, त्यांची एवढी नात बारीक असून सनी? हा आणि तू म्हणते स्वतःला संपून घ्यायचं, तू जर स्वतःला संपून घेतलं तर तू आम्हाला शिक्षा दे, तुला शिक्षा नाही देत. हा तुझ्या आईवडिलांना, भावाला, वहिनीला तू सगळ्यांना शिक्षा देते. हा तुझं आयुष्य बरबाद नाही व्हावं म्हणून आम्ही झटतोय आणि तू म्हणते की स्वतःला संपूनच घ्यायचं. हा तू जर स्वतःला संपून घेतलं तर आम्ही हा, आई बाबा त्यांना किती दुःख होईल, आयुष्यभर दुःख देणार आहेत. जोपर्यंत जिवंत आहेत ना तुझे आईबाप तोपर्यंत विसरणार आहेत तुला ते. हा रोज मरतील ती रोज, माहिती आहे ना तुला, हे तुझी अशी डिसिजन घेते ती. हा ठरव मग आता तुला संपवायचं आहे का बघ मग. हा तुला वाटतंय ना की बाबा आई बापाला आपण लय दुखवलंय, पश्चाताप झालाय, मग तू हे जर ही जर स्वतः- स्वतःला संपवलं तू तर आईबाप दुखणार दुखणार नाहीयेत, दुःख होणार नाहीये त्यांना.
आदित्य दादा, सॉरी सॉरी, माझ्याकडून खूप मोठी गलती झाली, खूप मोठी चूक झाली, माफ कर मला, माफ कर आदित्य दादा, आदित्य दादा प्लीज, मला काहीच कळत नाही.
हे बघ संजना, हा चल घरी, मी सांगतोय ना तुला, फक्त उलट लय आनंदाची, तू आनंदाची बातमी दिली मला. तुझ्या डोळ्यावरची जी पट्टी उघडली, समोर आला ना ती विकीचा चेहरा असला आला ना, हा विकीचं सगळं भांडं तुझ्या समोर फुटलं का नाही, हे महत्वाचं आहे. हा हे बघ, असलं डोक्यात मनात काय सुद्धा आणायचं नाही, हं? चांगला विचार करायचा. तुला मस्त पश्चाताप झालाय, पण आता तू हिथनं पुढं आई आईबाबांना चांगलं तू हे कर ना, ते जे म्हणतील ते ऐक तू. हा त्यांना सुख देण्याचा, त्यांना चांगलं बोलण्याचा, त्यांच्या मनासारखं वागण्याचा प्रयत्न कर. हा स्वतःचं करिअर घडव, शिक्षणाकडे लक्ष दे. हं? ए वेडाबाई, डोळं पुस, डोळं पुस, हा अजिबात रडू नकोस आता, ह्यातून बाहेर लवकर पडशील बघ तू. हं? ती हे बघ, अशी पोरं फसवा फसवी आहेत ना, लय असतात अशी. हा आणि अजून तुला लय आयुष्य काढायचे. हा अशी माणसं आहे ना तुला कधी फसवणारे, कधी चांगले बोलणारे, सगळे सगळे असतात ते लोक, सगळी भेटत असतात. हा एकावरच फोकस करून चालणार नाही. हं? हळूहळू सगळं विसरायचं बघ आणि तुझ्या स्वतःच्या पायावर उभा राहायचं, करिअर घडवायचं, ह्याच्याकडे बघायचं. हं? गप रडू नको, रडू नको, चल घरी.
आदित्य दादा, आदित्य दादा, thank you so much. तुम्हाला जर असं नसतं सांगितलं तर खरंच माझ्या डोक्यात लय विचार काय काय येत होते निगेटिव्ह. मी खरंच मला असं वाटलं की मी काहीतरी करलच किंवा केलंच असतं हे जर नसतं सांगितलं तर. Thank you, thank you Aditya दादा.
हं, मग भाऊ कशासाठी असतो मग, चांगलं सांगण्यासाठी. पण आता हे गोड गोड बहिणीने ऐकायला पाहिजे ना इथून पुढं तरी. हं? चला.
नाही आदित्य दादा, आता मी सगळ्यांचं ऐकणार. आता असल्या जाळ्यामध्ये नसती नसती फसत मी. एकदा प्रेमभंग झाला ना, मला आता आलंय ते माझ्यावर बीतलंय, एक्सपिरियन्स झालाय मला आता, त्याच्यामुळे आता बिलकुल नाही फसणार. आता फक्त आणि फक्त करिअर, करिअर आणि करिअर.
हं, गुड, चला घरी आता पटकन. हं? रडू बिडू नको आता.
हो आदित्य दादा.
अगं आई, कशाला त्यांना टेन्शन देते सारखं सारखं? आता त्यांची मुलगी अशी वागते, त्यांचे काय गुन्हा आहे का सांग बरं? अगं आई, नको लाव फोन, ऐक माझं.
बाळू थांब जरा, गबस तू. टेन्शन म्हणजे ते शालिनीचे लय नाटकं झाले ते आता गबसण्यात, आता आज लय झाले तिची नाटकं. हां थांब जरा तू गबस.
हा हॅलो, हा बोला येईन बाई, बोला.
हा हॅलो, हा इवाई बापू, ही काय झालं माहिती आहे का इवाई, ती तुमची शालिनी मग आम्हाला काय बोलत नाही, पण चांगलं केसाने गळा कापलाय ती. ती अं, ही नाही वे माझी सुनबाई तनू, तिच्या आईला तिच्या आईला जाऊन सनी मिळाली आणि त्या दोघींनी जाऊन सनी कारस्थान कळा रचलं या बाळूचं लग्न मोडण्यासाठी किंवा बाळूनी ती सांगितलं की हो का तुम्ही, तुम्हाला सांगते मी, तुम्ही काय करा या इकडं आणि तुमच्या पुरीला घेऊन जावा. हां मी एवढं सांगू शकते की तुम्ही ना तुमच्या पुरीला इथून घेऊन जावा, नाहीतर ती आमचा कोणाच तरी एक जणाचा जीव घेईल बघा. एवढं सांगू शकते, जास्त काही सांगू शकत नाही फोनवर मी.
काय झालं काय झालं येनबाई, काय झालं म्हणजे काय टेन्शन, काय काय केलं काय शालिनीने? हा तुम्ही सांगा मला, काय काय केलं शालिनीने? इथून लगेच निघतोय मी. हं? काय केलं?
अहो इवाई काय सांगू तुम्हाला. आ हो का बाळूचं जे तुम्ही ॲक्सिडेंट झाला बघायला आले होतात ना, बाळू टेन्शनमध्ये होता. ती तनुची ऐका नाही, तिने चाकूनी चाकूनी धमकी दिली, माझ्या पुरीसोबत चांगलं बोलायचं नाही, माझ्या पुरीला खुनसाडवणी करायचं, तिला आहे ना शालिनीला फक्त चांगलं बोलायचं आणि तनूला चांगलं नाही बोलायचं, तिला वाकड्यात बोलायचं, तिला शिव्यागाळी करायच्या, म्हणजे तनूच्या मनातनं बाळू उतरणार आणि बाळू म- मग तिला पश्चाताप होणार की बाबा ही माणूस चांगला नाही, ह्याच्यासोबत उगाच लग्न केलं असं तनुनी वाटावं आणि तनुनी त्याला सोडून जावं बाळूला. हा हे सगळं ते तनयाच्या आईने केलं आणि चाकूची धमकी दिली, मी मरल नाही तर माझी पोरगी मला द्या, ही सगळं. आणि हे सगळं कुणी सांगितलं करायला? शालिनीने, तुमच्या पोरीने सांगितलं. त्या तनुच्या आईला जाऊन सनी भेटली आणि तिला सांगितलं सगळं करायला आणि तिच्या सांगण्यावरून त्या तनुच्या आईने केलं. ह्या दोघींनी मिळून असं केलंय. म्हणून मी सांगते, तुमची पोरगी जरी आम्हाला काय बोलत नसेल तरी ती चांगलीच केसाने गळा कापलाय तिने, म्हणून मी तुम्हाला सांगते. हा या तुम्ही आत्ताच्या आता या, हातातलं काम सोडा आणि तुमच्या पोरीला नीटनीटकं सांगा, माझ्या पोराचा जीव घेईन ना तेव्हा तिचं भोकागार होईल.
काय सांगता येईन बाई तुम्ही? हा कुठे शालिनी आहे का तिथं? शालिनी आहे का तिथं किंवा जावाई बाबा आहेत का तिथं? द्या बरं बाळू पाहुण्याला द्या बरं असलं तिथं. आता शालिनीला द्या फोन, बोल तुम्ही काय बोलायचं ती.
नाही नाही शालिनी तुमची मुलगी तर कुठं जाते कुठं हो का आम्हाला विचारत नाही, कुठं जाती, कधी येते, कधी घरी काय तिची ती काय तिला काय करते ना ती हो का आम्हाला सांगत पण नाही आणि आम्ही तिला विचारत पण नाही. हा ती हाय हो का इथं आहे तुमचा जावाय बापू बाळू हाय इथं, बोला बाळूसोबत बोला, फोन देते मी.
बरं बरं ठीक आहे, द्या द्या बाळू पाहुण्याकडे फोन द्या, बोलतो मी.
बाळू हे घे, तुझ्याशी बोलायचं त्यांना, बोल.
हॅलो, हां बोला की मामा. काय हो जावाय बापू, हा काय म्हणते तीन बाय काय म्हणते ते खरं आहे का ते? अं, हो मामा खरं आहे ते, पण आता हे बघा तुम्हाला तर माहिती आहे की शालिनीचा स्वभाव कसा आहे म्हणून. आता तिला कसं आहे, मला मी तुम्हाला त्यामुळे नाही सांगितलं, म्हटलं नको घरात तमाशा म्हणून सने मी कुणालाच काय बोललो नाही बघा मामा.
अहो काय जावाय बापू, हा काय तुम्ही म्हणजे तुम्ही आपलं आहे ना आपलं म्हणून मानतच नाही बघा. हा असं कुठं असतंय बे. आणि हे बघा जावाय बापू, जाऊ द्या, इनबाईने मला फोन करून सांगितलं ही बरं झालं हो, मी येतोय आताच्या आता येतोय, आणि ह्यातलं कुणाला सांगू नका की मी तिकडे येतोय म्हणून सनी. हं? आणि हे बघा तुम्ही तनयाला अजिबात काय बोलायचं नाही. हा मला माहित आहे, सगळं सांगितलं इनबाईने की तुम्ही तनयाला खुनसाडवणी करा, तिच्या मनातनं उतरण अशी जागा निर्माण करा, शालिनीला चांगलं बोला, हे सगळं सांगितलंय मला. तुम्ही असं काही करणार नाही, माझी शपथ आहे तुम्हाला बघा.
अं, नाही नाही मामा, तसं काय नाही आहे. नाही मी अजून तनयाला काय असं काय बोललो नाही, पण अं, मी आईला सांगितलं होतं की तुम्हाला नको टेन्शन देऊ म्हणून सनी, पण आई काय ऐकानाच तुम्हाला फोन केला आणि ते तुम्हाला सगळं सांगितलं. कारण कसं आहे आता तुम्ही लईच आता किती तुम्हाला तर टेन्शन देणार हो.
अहो काय जावाय बापू तुम्ही तसं काय नाही म्हणताय. हा अहो तुम्ही आम्हाला टेन्शन देत नाही हो, आमची पोरगी तुम्हाला टेन्शन देते. हा उलट आम्ही तुमची माफी मागाय पाहिजे, माफी तर किती बरं मागा हो. हा ठीक आहे, तुम्ही शालिनीला काय सांगू नका मी येतोय म्हणून. बरं झालं मला येईन बाईन माझ्या कानावर घातलं आणि मी इथून निघतोच. हं? काय टेन्शन घेऊ नका, काय होणार नाही, नका टेन्शन घेऊ. अहो असं एकट्यावर तुम्ही सांगायचं असतं बघा जावाय बापू, तुम्ही अशी चूक करता बघा.
अहो नाही नाही मामा, की आता मला तर काय टेन्शन आलंय, शालिनी तर काय तिकडं येईल म्हणून असं वाटत नाही बघा मला. त्याच्यामुळं काय आहे, आता मला सुद्धा म्हणजे मला माहीत नव्हतं, म्हणजे तनयाच्या आईने हे सगळं सांगितलं, चाकूची धमकी ही दिली अशी म्हणली ही, पण मला असं वाटलं होतं की ती तनयाच्या आईच्या तिच्या तिच्या मनानेच करते, पण मला हे माहीत नव्हतं की ही शालिनीने सांगितलंय. अं, आईने ऐकलं फोनवर बोललेलं, त्यामुळं मला पण कळालं आणि मला धक्का बसला की ही शालिनी तिकडे जाऊन मिळाली म्हणून सनी. जाऊ दे जावाय बापू, तुम्ही टेन्शन घेऊ नका, फोन ठेवा, समोरासमोर आल्यावर भेटू आपण, काय बोलायचं ती. हं? अं, हो हो ठीक आहे मामा, ठेवतो मग मी.
चालेल चालेल, ठेवा तुम्ही, निघतोय मी इथून. हं? नका काळजी करू. ह्या आईला ह्या शालिनीच्या, हा नाही तनयाला मी म्हणलं होतं, पण नाही नाही म्हणजे तिथं काय बोलत नाही ना, तर तू तनयाच्या आईला जाऊन सनी भेटली आणि तिला असं करायला सांगितलं. आईला माझीच पोरगी ही असं वाटत नाही का? हा पुढची पोरगी अशी एवढ्या थराला जाते. आईला लईच अवघड आहे, आता जातो. ह्या हे शालिनीच्या आईला सांगत नाही, हिला सांगितल्यानंतर लगेच तिकडे लिकीला फोन करायचं आणि लेक गायब होणार मग, त्यामुळे हिला सांगत नाही आता.
सुरेशचे बाबा हे घे चहा.
हम्म हिला काय नाही सांगितलंच बरं. अं, हा हा ठीक आहे, आणि इकडं.
का हो, काय झालं? लय टेन्शनमध्ये दिसतंय.
हा अं, नाही नाही टेन्शनमध्ये नाही, ती मित्राचा फोन आला होता, ती अं, त्याचं काहीतरी लग्न आहे ना तिकडं, ते लग्नाला चा जातोय मी, त्याच्यामुळेच आवरलं होतं मी. बरं येतो मी एक दोन तासात येतो वापस मग. हं?
होय, मग लग्न आहे म्हणून तुम्हाला कसलं टेन्शन आलं? आ का पोरगी बिरगी गेली पळून बिळून? आ <laughs>
झाला जोक करून झाला का? हा, चहा पितो जातो हे कर, थोडंसं पोहे अं, आण जरा करून सनी, चहा पिऊन जातो. मग ते मला उशीर होईल ना यायला, दोन तीन तास अं, किंवा दोन चार तास पण लागू शकते ते. हा, आण थोडा नाश्ता करून आण.
बरं बरं आलेच. काय म्हणलं बाप, येतो ना इकडे न्यायला शालिनीचा? येऊ दे आता, बाद झालं. आतापर्यंत लय तिचं सहन केलं, तिच्या सगळ्या चुकीवर पांघरून घातलं बाळू, पण आता तुझा सका सुखाचा संसार आहे ना, तर होऊ दे आता.
अगं आई, तू कशाला फोन करायचं उगाच उगाच बिचारांना टेन्शन.
हे बघ बाळू, काय टेन्शन मिशन नाही त्याच्या, त्यांच्या मुलीमुळे आपल्याला टेन्शन आहे. हं? शाळेने बघितलं ना कुठल्या थराला चालली. अरे मला सांग बाळू, ह्या दोघी जणी मिळाल्या तर हा, अरे विचार कर ना तू, उद्या तू गाडीवरून त्या दिवशी पडला होता, उद्याच कमी जास्त काय झालं असतं तर? हा, त्या पोरीने कुणाच्या तोंडाकडे बघायचं, मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? हा, कसं जगायचं आम्ही सांग ना. तुझा बाप तर गेला लहानपणी, तू लहान असतानाच मरून सनी. हा, तुला म्हणून सनी मी अक्षरशः हा माझं पोरग पोरग म्हणून एवढं लहानाचं मोठं केलं, ही तुझ्या तोंडाकडे बघून तर जगते आतापर्यंत. आता तुझ्या बापाच्या पाठोपाठ मी सुद्धा गेली असते माहित आहे का? हा, त्याच्यामुळे आता कमीत कमी एवढं वाटतं बघ माझ्या डोळा मिटायच्या आधी की तुझा सुखाने संसार बघितला का नाही, बाद झालं मग डोळं मिटायला मी रिकामी.